सर, आपलं नाव काय थोडं सांगा.
अवधूत मुळे, मी तालुका कृषी अधिकारी दक्षिण सोलापूर या ठिकाणी काम करत आहे सध्या.
तर मुळे साहेब, तुम्ही दक्षिण सोलापूर इथं तालुका कृषी अधिकारी म्हणून कधीपासून कार्यरत आहात?
मी दोन हजार चोवीस सप्टेंबरपासून इथं कार्यरत आहे.
दोन हजार सप्टेंबरपासून तुम्ही या ठिकाणी कार्यरत आहात. तर ठीक आहे सर, तर दोन हजार सप्टेंबरपासून तुम्ही इथं कार्यरत आहात, तर भौगोलिक परिस्थिती काय जाणून घेतली या तालुक्याची?
भौगोलिक परिस्थिती म्हणजे आपला तालुका हा नदीपट्ट्याचा तालुका आहे, थोडासा दुष्काळी भाग आहे आणि थोडासा भाजीपाला आहे. म्हणजे भंडारा कवठे असेल किंवा नांदणी, टाकळी, कुरघोट, कुडल अशी जी गावं आहेत ती नदीपट्ट्याची असून सदर या ठिकाणी ऊसाची मोठ्या प्रमाणात लागवड होते. आणि कर्देहळ्ळी, बोरामणी, त्याच्यानंतर वळसंग, शिरपनवाडी ही जी गावं आहेत त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात भाजीपाला उत्पादित केला जातो. आणि वळसंग मंडळमधील जी काही गावं आहेत, होटगी स्टेशन असतील, त्याच्यानंतर प्रॉपर वळसंग असेल, अशी जी गावं आहेत ती थोडीशी दुष्काळी पट्ट्यामधील गावं आहेत. म्हणजे तालुक्यामध्ये डायव्हर्सिफाईड फार्मिंग आपल्या इथे केलं जातं. फळाचं उत्पादन असेल, द्राक्षाचं उत्पादन असेल, भाजीपाला असेल आणि ऊसाचं उत्पादन असेल, असं मल्टीक्रॉपिंग सिस्टीम असणारा आपला तालुका आहे.
तर ठीक आहे सर, तर तालुक्याचं प्रामुख्याने तुम्ही सांगितलंच की आता मल्टीपर्पज आपला तालुका आहे. तर सर, प्रामुख्याने या येथील किती हेक्टर शेत आहे की लोक शेती करत आहेत दक्षिण सोलापूरमध्ये?
आपल्या यावर्षी खरीप हंगामामध्ये जे खरीपाचं क्षेत्र लागवडीखाली असतं सत्तावीस हजार हेक्टरच्या आसपास, तर त्या यावर्षी आपण खरीप हंगामामध्ये जवळपास एकतीस ते बत्तीस हजार हेक्टरवर लागवड केलेली आहे. म्हणजे एकूण खरीप क्षेत्राच्या जे लागवडीखालील क्षेत्र आहे त्याच्यापेक्षा जास्त लागवड आपली झालेली आहे. त्याचं कारण म्हणजे प्रामुख्यानं सोयाबीन सोयाबीनची जी पेरणी असेल, तुरीची आणि यावेळेस मे महिन्यामध्ये पडलेला पाऊस असेल तो उडीदाच्या पेरणीसाठी पोषक होता, त्याच्यामुळं आपली यावर्षी पेरणी वाढलेली आहे. आणि रब्बी हंगामात देखील आपलं अंदाजित एक अठरा ते वीस हजार हेक्टरपर्यंत क्षेत्र असतं, ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं रब्बी ज्वारी, गहू आणि हरभरा याची पेरणी या भागात केली जाते प्रामुख्याने.
सर ठीक आहे, तर तालुका कृषी अधिकारी म्हणून तुम्ही कार्यरत असाल तर दोन हजार चोवीस पंचवीस या दरम्यान शासनाचा किती निधी आलेला आहे आणि तो कोणत्या स्वरूपातील योजनासाठी तुम्ही तो वापरण्यात आला?
आपल्या तर महाराष्ट्र शासनाकडून कृषी विभागामार्फत यांत्रिकीकरण योजना आहेत. त्यानंतर महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेमध्ये आपण मागील वर्षी दीडशे हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावर आपण वैयक्तिक लाभार्थ्यांना लाभ दिलेला आहे. तसेच गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह योजना आहे, त्याच्यामध्ये आपण शेतकरी कुटुंबातील कर्ता शेतकरी किंवा त्यांच्यासोबत घरातील शेतकरी इतर व्यक्ती याला अपघात समयी मृत्यू झाल्यास किंवा अपंगत्व आल्यास आपण त्यांना सानुग्रह अनुदान देतो. अशा आपल्याकडे गेल्या वर्षी जवळजवळ एकोणीस मयत शेतकऱ्यांच्या वारसदारांना आपण अडतीस लाख रुपये अनुदान दिलेलं आहे. त्याच्यानंतर भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना आहे. त्याच्यानंतर आपल्या पी एम एफ मीच्या योजना आहेत, ज्या प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना आहेत. त्याच्यामध्ये आपण पन्नासहून जास्त लाभार्थ्यांना स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी दहा लाखाच्या मर्यादेत, म्हणजे एकूण पस्तीस लाखापैकी पस्तीस टक्केच्या मर्यादित क्षेत्रात, म्हणजे दहा लाखापर्यंतची मर्यादा आहे अनुदानाची, अशा पन्नास लाभार्थ्यांना आपण अनुदान दिलेलं आहे. ज्यामध्ये पापड उद्योग असेल, डाळमिळ असेल किंवा लोणचं, तिखट किंवा इतर जे दुधात दूध आणि दुधाच्या आधारित असणारी उत्पादने, याच्यावर आपण लघु प्रकल्पांना स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी आपण त्यांना आपण अर्थसहाय्य मिळवून दिलेलं आहे.
ठीक आहे सर. तर <clears throat> आता सांगितलं की एवढ्या योजनामधून शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतलेला आहे. तर सरासरी आता काही शेतकऱ्यांचं आता तुम्ही सांगितलं गोपीनाथ मुंडे योजना, तर ते मुंडे योजना अंतर्गत कुठला लाभ दिला जातो?
वैयक्तिक शेतकऱ्यांचा जर अपघातामध्ये मृत्यू झाला असेल तर त्याला दोन लाख रुपये सानुग्रह अनुदान आहे किंवा एक डोळा, एक अवयव निकामी झाला असेल तर त्याला आपण एक लाखापर्यंत सानुग्रह अनुदान देतो, जेणेकरून त्याच्या वारसदारांना काहीतरी मदत स्वरूपात शासनाकडून दिली जाते. त्यांना दिलासा देण्यासाठी ती रक्कम किंवा सानुग्रह अनुदानाच्या रूपात आपण त्यांना देतो.
ठीक आहे सर. तर याच्यामध्ये जे लाभार्थी हा शेतकरी असला पाहिजे ना?
लाभार्थी स्वतः शेतकरी असला पाहिजे किंवा शेतकरीच्या शेतकऱ्याच्या घरातील, म्हणजे रेशन कार्डवरला किंवा स्वतःचा मुलगा असेल, मुलगी असेल, अविवाहित असतील तर त्यांना आपण या योजनेमध्ये इन्क्लूड करतो.
ठीक आहे. तर सरासरी जे योजना आहेत शासनाच्या, आताच सांगितलं तुम्ही दिल्या, तर हे आता दोन हजार पंचवीस चालू आहे, तर सरासरी या दोन हजार पंचवीसमध्ये किती लोकांनी योजनांचा लाभ घेतला आणि अंदाजे किती रक्कम शासनाकडून ट्रान्सफर झालेली आहे?
अंदाजित या वर्षाचा महात्मा गांधी रोजगार आता एप्रिलपासून आपलं आर्थिक वर्ष चालू होतं. आता हे सद्यस्थितीला ज्या काही फळबागेच्या योजना आहेत, यांत्रिकरणाच्या योजना आहेत, ठिबकच्या योजना आहेत, त्याच्या आता लॉटरी निघालेली आहे. त्यांचे आता काही प्रस्ताव प्री सँक्शन म्हणजे त्यांना पूर्वसंमती दिलेली आहे, काही प्रस्ताव अनुदानापर्यंत गेलेले आहेत. तर अशा एकूण अनुदानांची जी यादी आहे आपल्याला ते आर्थिक वर्ष संपल्यानंतर म्हणजे पुढच्या वर्षी मार्च एंडला आपल्याला त्यांचं टोटल आकडेवारी निघते की आपण कृषी विभागामार्फत दिल्या जाणारी योजना, त्याच्यामधील लाभार्थ्यांनी एकूण अनुदानाची रक्कम ते आपल्याला पुढच्या वर्षी मार्च एंडमध्ये आपल्याला मिळून जाईल.
तर आता शेततळा म्हणून एक योजना आहे आपल्याकडे, तर शेततळा योजनेसाठी हा शेतकऱ्यांना किती म्हणजे अल्पभूधारकसाठी आहे का जास्त शेतकऱ्यांना आहे?
हो, तसं तसं नाही, ज्याच्या ज्याच्याकडे वीस गुंठ्यापेक्षा जास्त क्षेत्र आहे त्या शेतकऱ्याला मागल त्याला शेततळे या योजनेमधून लाभ घेता येतो. जास्तीत जास्त तीस मीटर लांब, तीस मीटर रुंद आणि तीन मीटर खोलीसाठी आपण खोदाईसाठी पंच्याहत्तर हजार रुपये ही मॅक्झिमम लिमिट आहे अनुदानाची. आणि त्याचसोबत आपण त्या शेततळ्याला अस्तरीकरण करू शकतो. त्याच्यासाठी पाचशे मायक्रॉनचा शेततळ्याचा कागद टाकावा लागतो आणि त्याची पण अनुदानाची मर्यादा ही आपली पंच्याहत्तर हजारच आहे. असं म्हणून आपण एका शेतकऱ्याला खोदाईसाठी पंच्याहत्तर हजार आणि कागद टाकण्यासाठी पंच्याहत्तर हजार असे दीड लाख रुपये एका शेतकऱ्याला आपण अनुदान देतो.
ठीक आहे. तर असे काही शेतकरी आहेत की सर जेणेकरून या दोन हजार पंचवीसमध्ये त्या लोकांनी लाभ घेतलेला आहे?
नाही, सद्यस्थितीला आता पावसाळ्याच्या तोंडावर म्हणजे एप्रिल मेच्या आसपास मेच्या एंडला पाऊस चालू झाल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांनी दिवाळीनंतरच शेततळी पाडण्याचे हाती घेतले घेतात. कारण आता जर शेततळे पाडलं तर त्याच्यात पाणी साचण्याचे वगैरे प्रकार घडतो. त्याच्यामुळं आता सध्या तरी आपल्याकडे ते शेततळ्याच्या योजनेचा लाभ घेतलेला नाही. पण ज्यांना आपण प्री सँक्शन दिली ते शेततळे आपण दिवाळीनंतर करणार आहोत.
तर बरेच शेत सर आपण आता तालुका कृषी अधिकारी म्हणून कार्यरत आहात. कार्यरत असताना सर आपल्या पूर्ण तालुक्यामध्ये कृषी सहाय्यक असतील, कृषी पर्यवेक्षक असतील, मंडळातील किती लोक कार्यरत आहेत, त्याच्यावर आपण नियंत्रक म्हणून कशा पद्धतीने काम करता?
आपल्याकडे एकूण नव्वद गावासाठी अठ्ठेचाळीस कृषी सहाय्यक आहेत. त्याच्यापैकी आपल्याकडं आता सध्याला अठ्ठेचाळीसला अठ्ठेचाळीस कृषी सहाय्यक हजर आहेत. चार मंडळ कृषी अधिकाऱ्यापैकी आपल्याकडे दोन मंडळ कृषी अधिकारी आहेत, दोन मंडळ व्याकंट आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे नऊ कृषी पर्यवेक्षक आहेत, ज्याला आपण उपकृषी अधिकारी म्हणतो. असे आपल्याकडे नऊ उपकृषी अधिकारी त्या कार्यालयात आहेत आणि इतर कार्यालयीन जे स्टाफ आहे, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, सहाय्यक अधिकारी, तेही आपल्या तालुका कार्यालयात कार्यरत आहेत.
ठीक आहे सर, तर शेतकऱ्यांसाठी काय आवाहन कराल Crime News India channel?
शेतकऱ्यांसाठी आवाहन म्हणजे सद्यस्थितीला आता आपल्या खरीप हंगामासाठी जो पीक विमा आहे त्याची आपण मुदत वाढवलेली आहे, ज्याची मुदत एकतीस तारखेपर्यंत होती. आपल्या पिकाचं संरक्षण नैसर्गिक आपत्तीपासून करण्यासाठी त्यांनी पीक विमा उतरवला नसेल तर खरीप हंगामातली जी पिके आहेत त्याचा पीक विमा उतरवून लोकांनी आपली होणारे नुकसान संभव ती टाळावी. आणि सद्यस्थितीला मा एम आर ई एसमधून फळबाग लागवड चालू आहे. त्याच्यासाठी पाच हेक्टरच्या आतले शेतकरी आपण ज्यांना जॉब कार्ड जॉब कार्ड असेल त्यांना आपण अनुदान देतो. त्याही लोकांनी आपल्यात जास्तीत जास्त अनुदानाचा फायदा घ्यावा. आणि प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना जी लहान उद्योजकांना, लघुउद्योजकांना खूप फायदेशीर योजना आहे, ज्यांना आपण पस्तीस लाख रुपये प्रकल्पासाठी दहा लाख रुपये अनुदान देतो. अशा योजनेचा लाभ घेऊन त्यांनी आपल्याकडचे लघुउद्योजक आपण चालू करू शकतो. आणि इतर ज्या काही शासनाच्या योजना आहेत कृषी विभागाच्या, त्या शासनाची महाराष्ट्र शासन कृषी विभागाची वेबसाईट आहे ज्याच्यावर आपण महाडीबीटी ही वेबसाईट आहे, त्याच्यावर आपण शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण असतील, त्याच्यानंतर भाऊसाहेब फुंडकर लागवड योजना असेल किंवा इतर ज्या योजना आहेत त्याचा आपण ऑनलाईन अर्ज करू शकतो. आणि आपल्याला ऑनलाईन अर्ज केल्यानंतर आपली ऑनलाईन निवड होते आणि ऑनलाईन निवड झाल्यानंतर आपल्याला तसा मेसेज येतो आणि आमच्याकडचे सहाय्यक कृषी अधिकारी, उपकृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी आपणास संपर्क साधून सदरची योजना त्याचा लाभ घेण्यासाठी स्वतः संपर्क साधतात आणि मार्गदर्शन करतात. तरी त्याचा इथे आपल्याला लाभ घ्यावा.
ठीक आहे ठीक आहे सर, तर आपली माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. तर शेतकऱ्यांनी जे आत्ता सांगितलं तालुका कृषी अधिकारी यांनी काही योजना आहेत, तर त्याचा योजनेचा जरूर लाभ घ्यावा आणि यांची जी आत्ता सांगितल्याप्रमाणे जे.